नमस्कार, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज रविवार. असं वाटतं की रविवार हा इतर दिवसांपेक्षा मोठा असावा. इतर दिवस 24 तासाचा पूर्ण दिवस असतो, तसा रविवार हा एकच दिवस असा असावा की जो किमान 25-26 तास एक्स्ट्रा 2 तासाचा असावाच असावा. रविवारी उरकता उरकत नाहीत कामं घरातली, हे करू की ते करू की ते करू की ते करू, असं नुसतं डोक्यात म्हणजे काम काम आणि काम चालू असतं. पण सुरू करायचं आपलं काम, आपलं नेहमीचं रुटीन, आणि रुटीनमध्ये राहणं हे आवश्यक बाब असते. मग सकाळपासून सकाळी थोडंसं उठायला उशीरच होतो, म्हणजे एरवी 5:30-6 वाजता उठायचं, रविवारी 7 वाजतात, एक्स्ट्रा 1 तास घ्यायचा. परंतु ते सगळं काम पुन्हा अंगावर येतं, कारण आवरायचं कधी आवरत नाही. थोडीशी मग धावपळ होते, थोडी शेतातली फळं बघितली. धावपळ झाली तर कुणाला सांगायचं नाही, बघायचंच. हे बघा, कलमी आंब्यासारखी पपई कशी वेगळीच मला वाटलं आंबाच आहे की काय, नंतर मी हातात घेऊन बघितलं की पपई तरी पिकत आलेत. मग सकाळचा नाश्ता हा कंपल्सरी आलाच. रविवार आहे म्हणून काही वेगळं केलंच नव्हतं, पोहेच बनवले कारण आळस. आणि गेल्या व्हिडिओत तुम्ही बघितलं मी घारगे केले ते भोपळ्याचे, त्याच्यातला भोपळा थोडा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेला, तो उकडला, कुकरला लावला. आता म्हटलं काही खिसत वगैरे काही बसायचं नाही. थोडी फळं आणि भाज्या आणल्या होत्या मिस्टरांनी, शेतातले चिक्कू वगैरे, रामफळ. हे पाखरं अशी गोड पिकत आलेली फळं अर्धवट खाऊन टाकतात, ती काय आपल्याला परत खाता येत नाहीत, पण आपलं मन राहत नाही म्हणून आणायची तोडून, बाकी काय नाही. तर असा आजचा रविवार. मग शेतात उगीचच फेरफटका, उगीचच म्हणजे अशासाठी की खूप वगैरे वगैरे कामं मी करते असं नाही. रविवारी आपलं बघायचं, तर बघून बघून काय बघायचं, कुठं फळं पिकलेत का, मिरच्या लागलेत का, काय पेरलेलं उगवून आलं का, असं सुपरविजन.
असं काम रविवारचं करायचं. काय भाजीला असेल तर मग घेऊन यायचं. भाजीपाला वगैरे काय लागला असेल, पाखरांनी वगैरे काय खाल्लं असेल तरी पण बघायचं, आपलं नजरेखाली घालायचं. इतकं साधं सोपं काम एका दिवशी करायचं ते म्हणजे रविवारी. तर असा हा माझा रविवार असतो. या दिवशी मी शेतात मला जमेल तसा, वेळ मिळेल तसा फेरफटका मारायचं काम करत असते. संध्याकाळी मग उशिरा थोड्या पावट्याच्या किंवा त्याला आम्ही वरण्याच्या शेंगा म्हणतो, आहेत अजून बऱ्यापैकी. कारण आता वरणा कसा 12 महिने मिळतो, परंतु आम्ही जे बियाणं वापरले त्याला फक्त सीझनलाच शेंगा लागतात, एरवी लागत नाहीत. नंतर मग ते पुढच्या सीझनलाच पावसाळ्यात जुलै महिन्यात ते पेरायचं बी आणि मग ते राहतात 2-2.5 महिने, 3 महिने या शेंगा राहतात. हे परड्यातलं शेंगांचं ठिकाण आमचं हे दाखवलं. आणि हा बारीक शेंगा लागतात ना, याला चिनूला पावटा म्हणतात. चिनूला म्हणजे छोटा असतो, चिनूला म्हणतात. कदाचित छोटा असल्यामुळं चिनूला म्हटलं असेल. असा हा पावटा. फुलं आहेत अजून, म्हणजे थोड्या दिवस आणखी काही दिवस शेंगा खायला मिळतील जर वानरांनी राखल्या तर. गेल्या वर्षी माझे जुने सबस्क्रायबर होते ना, त्यांना मी ह्या झाडाचा व्हिडिओ एक दाखवलेला. जुने माझे अजून कनेक्शनमध्ये आहेत, कनेक्ट आहेत मला, त्यांना माहीत असेल. जर तुम्हाला ओळखत असेल तर हे कशाचं झाड आहे, कशाची फुलं आहेत सांगा कमेंटमध्ये. तर हे देखील या दिवसात फुलतं आणि खूप म्हणजे छान त्याला पण फळं वगैरे लागतात. तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये त्याचा उल्लेख केल्यास छानच. तर आता फेरफटका थोडासा लॉनवर. हे शोचंच आहे पण खूप छान आलं आहे, पाणी असल्यामुळं सतत. आणि ह्याच्या बाजूलाच आता दाखवते मी तुम्हाला. याच्या शेजारीच मी एक आपण अननस नाही का आणत बाजारातून, अननसाचं वरचं ते अशी पानं असतात ती अशीच काढली आणि असंच पुरलेलं, तर ते बघा असं छान दिसतंय, चांगलं आलं. ह्याला अननस लागतात की नाही माहीत नाही, पण ते मी मजेत लावलेलं, कदाचित लागतील न लागतील माहीत नाही, आपण काय त्याच्यातले तज्ज्ञ नाही आहोत. मग पण लावलं, लावून टाकलं. हे सायंकाळचं सूर्याची जी किरणं येतात ते कंटाळा घालवतात. दुपारचा जो आपल्याला कंटाळा आलेला असतो तो. गवती चहा पूर्ण सुकलेला, परत जीव धरला आहे त्यानं. बघितला, चार पानं तोडून पण घेतली चहात घालायला. भरला आता छान असा सुंदर दिसायला लागला. हा पहा आमचा गवती चहा. आणि इथं आता हे तरंगायचं काम सुरू आहे. ते आमच्या कोंबड्या जास्त नाहीत, एक दोनच आहेत, पण आहेत. नाहीत म्हणायचं काय काम नाही, त्या आहेत. बहुतेक विसरलेला दिसतोय, घरात ठेवायला पाहिजे. तर असा हा फेरफटका सायंकाळचा. आता घरातली कामं, उद्याचं सोमवार सकाळी जाऊन काय करायचं, भाजी कुठली करायची, डबा न्यायचा, चपाती, अमुक तमुक भरपूर गोष्टी, त्याची तयारी. पण जरासं फेरफटका मारून आल्यानंतर पुनश्च एकदा हरिओम म्हणायचं आणि सुरुवात करायची. तर एकंदरीत कसा वाटला?